हे आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईला निघालेले आहेत. तर यांना आता आपण विचारूया की आपण जे आरक्षणाचा लढा दिलेला आहे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तर तुमच्या भावना काय आहे? सरकार तुम्हाला कधीपर्यंत आरक्षण देईल किंवा तुम्ही आता पोचल्यानंतर महिनाभर थांबावं लागेल मुंबईमध्ये, काय काय भावना काय तुमच्या?
आता आम्हाला वाटतं आरक्षण तर आज देतं काय की सरकार, पंधरा दिवस झाला असं वाटतं की मुंबईला जायची गरजच पडणार नाही, असे आम्हाला न्यूज येतात, कमेंट येतात.
हां हम्म
पण इथं राहायची वेळ आली, पण अजून असं वाटतं की मुंबईपर्यंत आरक्षण भेटतं काय की, एवढं असं आम्हाला वाटतंय. आता कधी भेटतं काय सांगावं, हा असं वाटतं की आम्हाला जायची गरज पडू नये, ही आमची इच्छा आहे.
कचकटून बोला ह्या, कचकटून बोला ह्या नेत्याला कडूला भाड खावला. हिला बोलू नका ह्यांना, ह्यांना हिला बोलू नका, आपल्या मराठ्यालाच बोला कडूला.
लगेच आम्हाला आरक्षण मिळावं, चांगली गोष्ट आहे, आनंदाची.
ह्या बसले तिथं दुखत.
नाही जर मिळालं तर जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आता मुंबई सोडायची नाही.
हम्म तर आपल्या गावचे किती लोक आलेले आहेत सगळे?
तर आमच्या गावचे पन्नास साठ लोक आहेत, आमचे हे तीन टेम्पो आहेत.
हां हां हां
सर्व गावकऱ्यांनी मिळून आम्हाला दोन लाख रुपये वर्गणी करून दिलेली आहे.
हां हां
आमच्या गावातल्या काही प्रमुख प्रमुख नेत्यांनी तीन वाहनाचा खर्च उचललेला आहे आणि दोन हजार रुपये दोन लाख वर्गणी झालेली आणि आम्हाला सर्व पाठवलेलं आहे.
हां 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 म्हणजे तुम्ही लोकांनी केलेल्या सहकार्यामधून तुम्ही आंदोलनासाठी चालले.
हा आम्ही आलो आणि आमची तयारी काय लागलं तर देण्याची आमची स्वतःची सुद्धा तयारी आहे काही.
बर, मग रस्त्याने येताना तुम्हाला काही ठिकाणी जेवणाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली का, मिळाली का?
हा एवढी व्यवस्था झाली की आमच्याकडे आता दहा बॉक्स आहेत. वाटण आम्हाला प्यायला बिसलरीचंच पाणी आहे, म्हणजे एवढं बिसलरीचंच पाणी आम्हाला वापरायला आहे. एवढी व्यवस्था आमची गावकरी वाट्यानं करत आहेत.
तर तुमच्या सोबत समजा काही मराठी बांधव येऊ शकत नाही काही कारणास्तव, पण ते त्यांच्या पद्धतीने तुमची जेवणाची व्यवस्था किंवा नाश्त्याची व्यवस्था करत असतात, तर त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करणे हे आपलं पहिलं कर्तव्य आहे.
हा हा हो हो हो
तर त्या बांधवांविषयी आपण दोन शब्द बोला.
असं वाटतं डोळ्यातून अश्रू येतात. आता वाटानं नगरच्या अलीकडं पलीकडं एवढाले भाकरीचे गटोडे आमच्या टेम्पोमध्ये टाकले, असं आमच्या घरी मिळत नाही तेवढं आम्हाला वाटाणं मिळतंय. त्याचे बोल आम्हाला बोलता सुद्धा येत नाही, एवढं सहकार्य आम्हाला हे जनता इकडे करत आहे, बोलता सुद्धा येत नाही, कंठ दाटून येतो. एवढं आमच्यावर प्रेम आणि सहकार्य ही इकडे मंडळी करत आहे.
आणि आता मुंबईला पोहोचल्यानंतर जर सरकारच्या काही तांत्रिक गोष्टींच्या अडचणीमुळं जर त्यांनी सांगितलं की महिनाभर किंवा दोन महिने तुम्हाला आरक्षण देण्यासाठी वेळ लागणार आहे, तर तुम्ही जरांगे पाटलांना तिथं सोडून गावी येणार की थांबणार?
नाही, आम्ही निश्चित थांबणार. गावकऱ्यांना सांगितलंय तुम्ही परत यायचं नाही, आरक्षण घेऊन यायचं. आणखीन काय लागलं तर आम्ही तुम्हाला घेऊन येऊ, पण तुम्ही गावाकडे यायचं नाही असं गावकऱ्यांना सांगितलंय आणि आम्ही तोच निर्धार करून आम्ही सुद्धा निघालेलो आहोत.
तर मग आता तुम्ही एवढे लोक आलेले आहात, तर मग तुमचं घर परिवार, गुरं ढोरं, जे काही शेती असेल त्याची काय व्यवस्था केली तुम्ही?
हा हा आता माझा गहू पाण्याला आलेला आहे, आता त्याला आता बायकोनं फोन केला होता, पाण्याचं काय करायचं, सोमवारी दिवसाची लाईट आहे. पण मी म्हणलं आता पंचवीस तारखेला आम्ही येणार आहेत, आता तिथून आल्यानंतरच पाहू. आता सर्व तसंच सोडून आलेलो आहेत आम्ही, काय त्याला इलाज नाही. फक्त आरक्षणासाठी आम्ही निघालेलो आहे, दुसरा आमच्या समोर काही प्रश्न नाही.
मग आरक्षण भेटल्यानंतर समजा जरांगे पाटलांची काही राजकीय वाटचाल असू शकते का?
आता तो त्यांचा विषय, पण शक्यतो आता नाही. ते आमच्या सोबत आहेत म्हणजे आम्हाला वाटतं की आमच्यासारखे ते आहेत आणि म्हणूनच आम्ही स्वखर्चानं स्व इच्छेनं त्यांच्या पाठीमागं आहोत. सज्जनाचे माप चाले वाऱ्या हाती, यामुळे त्यांची कीर्ती गाजली आणि टोटल महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या पाठीमागं स्वइच्छेनं चाललेला आहे. आतापर्यंत मराठ्याचे एवढे नेते झाले पण एवढा प्रतिसाद कुणालाच दिलेला नाही, पण जरांगे पाटलाला प्रतिसाद भेटलेला आहे, कारण त्यांच्या जीवनाचा तो त्याग आहे. त्यांनी सतरा दिवस अगोदर उपोषण केलं, त्याच्यातूनच कळालं की महाराष्ट्रासाठी, मराठा समाजासाठी एक खूप सुंदर असा एक मराठा बांधवासाठी नेता म्हणण्यापेक्षा एक असं समाजसेवक, एक मराठ्यासाठी व्यक्तिमत्व मिळालेलं आहे आणि म्हणून एक संघर्ष योद्धा त्याला आपण म्हटलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांच्या पाठीमागे चाललेलो आहोत. मी
तर तुमच्या माहितीसाठी की मराठा समाज तर आंदोलनासाठी निघालेला आहे, पण आपल्या सहकार्यासाठी इतर समाजातील बांधव देखील आपल्याला मदत करीत आहे, तर त्यांचं पण एकदा आभार आपण मानलं पाहिजे, मग तो कोणत्याही समाजाचा असो.
आमच्याही गावामधून इतर ओबीसी वाल्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलंय. वाटाणं सुद्धा अनेक प्रकारे स्टॉल, अनेक प्रकारचं ओबीसीचा ओबीसीचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. आम्हाला दररोज आमच्या गावचे ओबीसी बांधवाचे फोन येतात, जय हो एक मराठा लाख मराठा, त्यांच्या कमेंट येतात, त्यांना सुद्धा वाटतं आम्हाला आरक्षण मिळावं. आता काही जे असणारी राजकीय मंडळी आहे, तो राजकीय डाव आहे, तो काय आमच्या डोक्यातला प्रश्न नाही, तो आम्हाला मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
जय भवानी. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही.